पाहायला आपण आज बनवूया Bhandari mejvaniमध्ये अळूची आमटी म्हणजेच आळूचं फतफतं. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे आळूची पानं बारीक चिरून आणि या आळूच्या देठी मी साली काढून घेतलेल्या आहेत आणि उकळत्या पाण्यातून काढून घेतलेल्या आहेत. आणि हा एक छोटासा कांदा आणि एक खोबऱ्याचा तुकडा, 7-8 कळ्या लसूण वाटून घेतलेला आहे आणि हे थोडे शेंगदाणे आणि चण्याची डाळ आणि त्याच्यासाठी लागणारे कोकम दोनच घेतलेली आहे, थोडा गूळ आणि हिंग आणि हा आमचा भंडारी मसाला आणि हळद आणि तेल. याच्यात मी 3 पळ्या तेल घातलेलं आहे. धुया खोबरं, कांदा आणि लसणाचे पेस्ट वाटून घेतलेलं आहे. कांदा भाजलेला आहे, खोबरं भाजलेलं नाही आहे. त्याच्यात आपण भाजून घेऊ. सुकं खोबरं घातलेलं आहे, सुटलेलं आहे. हा एकच चमचा भंडारी मसाला, त्याच्यात हिंग, हे 2 कोकम घेतलेलं आहे. आता हे आळूवर अर्धी चमची हळद घातलेली आहे आणि 1 चमचभर गूळ, शेंगदाणे आणि चण्याची डाळ. आता हे आळू हे पानासकट घेतलेलं आहे, पानं चिरून घेतलेली आहेत आणि देठी घेतलेली आहेत. पुरतं मीठ घालूया, चांगलं हलवून घेऊ त्याला. घेतलं आहे बेसन, वांग्याचे काप, अर्धी चमच एवढं तांदळाचं पीठ, चवीपुरता मीठ त्याच्यात आणि थोडी हळद वांग्यावर, थोडा भंडारी घरगुती मसाला घालूया, अर्धी पाव चमची हिंग घालूया आणि थोडं हे हिरवं वाटण, मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण 1 चमच, हे सर्व त्याला लावून घेऊया. ह्याच्यात आता आपण थोडंसं पाणी टाकून असं हे वांग्याच्या काप बुडवण्यासाठी पातळ करून घेऊया. आता हे तव्यात तेल टाकलेलं आहे, हे बेसनमध्ये टाकून आपण शेलो फ्राय करून घेऊया.
आता ह्या पलटून घेऊया आपण. या कुकरला मी आता 5 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि आता आळूची आमटी आपली झालेली आहे तयार. Bhandari mejvani मध्ये बनवला आहे आळूची आमटी, म्हणजेच आळूचं फतफतं आणि काळ्या वांग्याच्या वड्या.